गुन्हेगारांवर पोलिसांचा प्रहार, दोन हजार नऊशे किलोमीटर पाठलागानंतर चार आरोपी चाकणमधून अटकेत, ऑपरेशन प्रहार अंतर्गत यशस्वी. मूर्तिजापुरात गुन्हा करून फरार झालेल्या आरोपींना पकडण्यासाठी राबवण्यात आलेल्या ऑपरेशन प्रहार अंतर्गत मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत पाच जिल्ह्यात दोन हजार नऊशे किलोमीटरचा पाठलाग करून चारही आरोपींना चाकण, जिल्हा पुणे येथून मोठ्या शिताफीने अटक केली आहे. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी फिर्यादी समीर गंगाधर जाधव, राहणार अनभोरा, तालुका मूर्तिजापूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ग्रामशेलू वेताळ येथील यात्रेदरम्यान मोटारसायकल पार्किंग स्टँड जवळ जुन्या वादातून आरोपींनी फिर्यादीच्या मित्रांशी वाद घालून शिवीगाळ व मारहाण केली. यावेळी आरोपींनी दगड व चाकूचा वापर करून गंभीर जखमी करण्यात आले होते. मध्यस्थी करण्यात गेलेल्या फिर्यादीवरही लाथाबुक्क्यांनी हल्ला करण्यात आला. या प्रकरणी वैद्यकीय प्रमाणपत्रांच्या आधारे पोलीस स्टेशन मूर्तिजापूर ग्रामीण येथे अप क्रमांक चौदा सव्वीस अन्वये बी एन एस कलम एकशे अठरा एक, एकशे अठरा दोन, एकशे पंधरा, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यानंतर आरोपी सतत ठिकाणी बदलत फरार होते. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या सूचनेनुसार ठाणेदार श्रीधर गुट्टे यांनी तातडीने तीन पथके तयार करून शोधमोहीम सुरू केली. गोपनीय माहितीवरून सायबर पोलिसांची तांत्रिक मदत, सीसीटीव्ही फुटेज यांच्या आधारे अमरावती, बडनेरा, नागपूर, ठाणे, मुंबई, कल्याण व पुणे या शहरात हॉटेल्स, लॉजेस, धार्मिक स्थळे, पर्यटन स्थळे, रेल्वे स्टेशन व बस स्थानक परिसरात शोध घेण्यात आला. अखेर चाकण, जिल्हा पुणे येथून या प्रकरणातील आरोपी मीर मुसैब हुसेन मेहंदी हुसेन वयवर्ष एकोणीस, सुजल उमेश जाधव वयवर्ष वीस, प्रतीक गौतम खंडारे वयवर्ष एकोणीस, तिघे राहणार मूर्तिजापूर, सुमित महादेव शिरेकर वयवर्ष एकोणीस, राहणार कंजरा, तालुका मूर्तिजापूर या चौघांना अटक करण्यात आली. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी म वैशाली मुळे व प्रभारी अधिकारी स्थानिक गुन्हे शाखा ठाणेदार शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुट्टे, पोलीस उपनिरीक्षक Chandan Wankhede, A S I Deepak Kanade, police head constable Dnyaneshwar Radke, police head constable Manish Malatne, police constable Shankar Khedkar, police constable Ritesh Maddi, police constable Gajanan Sayam तसेच सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल गोपाल ठोंबरे व गणेश कुहिले यांनी केली आहे. INDIA NEWS R seven साठी उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.